नेहमी सकाळी लवकर उठून कामाला जाणारे कुटुंब हे न उठल्याने पाहण्यासाठी घराचे पत्रे उचकटून आत गेल्यानंतर बलरामवाले कुटुंबातील दोन लहान मुलासह 5 जण तोंडाला फेस येऊन बेशुद्ध अवस्थेत आढळले. ही घटना रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. त्यांना लगेच सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान रात्री 6 वर्षाचा हर्ष आणि 4 वर्षाच्या अक्षराचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती सिव्हिल पोलिसांच्या वतीने आज रोजी सकाळी देण्यात आली आहे. विमल मोहनसिंग बलरामवाले वयवर्ष 60, रंजनाबाई युवराज बलरामवाले वयवर्ष 35, राजमोहनसिंग बलरामवाले वयवर्ष 40, सर्व राहणार बेडरपूल लष्कर हे मृत्यूशी झुंज देत आहेत. त्यांच्या रक्ताची तपासणी करण्यात आली. त्या तपासणीमध्ये कार्बन मोनॉक्साईडचे प्रमाण जास्त आढळले. यामुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज लावण्यात येत आहे.